मैदा, साखर, गूळ, तूप, तेल, बटर असं काहीही अनहेल्दी न वापरता बनवलेला my favourite chocolate banana cake. <laughs> Yes, माझ्या PMS वरचा हा रामबाण उपाय आहे आणि हा केक मी दर महिन्याला न चुकता बनवत असते. चला बघूया आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. सगळ्यात आधी ओट्स फ्लावर, म्हणजेच आपले नेहमीचे घरचे जे रोल्ड ओट्स असतात ना, ते मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत. याच्यासोबतच कोको पावडर, घरचं घट्ट दही किंवा ग्रीक योगर्ट काहीही, छान पिकलेली 4 मोठी केळी, इन्स्टंट कॉफी 1 मोठा चमचा भरून, मीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि याच्यासोबतच आपल्याला लागणार आहे डार्क चॉकलेट. मी 85% डार्क चॉकलेट वापरलेलं होतं आणि थोडेसे अक्रोड, कारण चॉकलेट केकमध्ये अक्रोड छान लागतात. याचसोबत गोडव्यासाठी भिजवलेले अंजीर आणि खजूर आणि फ्लेवर एनहान्स करण्यासाठी व्हॅनिला इसेन्स आणि ऑरेंज इसेन्स, थोडासा टॅपिओका स्टार्च म्हणजे साबुदाण्याचं पीठ, पण हे ऑप्शनल आहे. पटकन स्क्रीनशॉट काढून घ्या हं, हा केक लगेच बनवून बघा. सगळ्यात आधी ड्राय इंग्रेडियंट्स सगळे एकत्र करून घ्यायचे, म्हणजेच oats flour, cocoa powder, baking soda, baking powder आणि मीठ, हे सगळं एकत्र करून छान एकजीव करून ते साईडला ठेवून द्यायचं. आता याच्यानंतर आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कॉफीचं मिक्सचर घालून याची सुद्धा एक छान पेस्ट करून घ्यायची आहे. आता याच्यानंतरचं सगळं काम चक्क मिक्सर करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी केळी, अंजीर, खजूर आणि आपलं दही असं सगळं ॲड करून घ्यायचं. याच्यामध्येच आपण ॲड करणार आहोत दोन्ही इसेन्स, म्हणजेच व्हॅनिला इसेन्स आणि ऑरेंज इसेन्स आणि आपली चॉकलेट कॉफीची पेस्ट. बेसिकली सगळे वेट इंग्रेडियंट्स एका मिक्सरमध्ये घालून त्याची छान स्मूथ पेस्ट करून घ्यायची. इतकं सोपं आहे. आणि आता काय, आता आपले सगळे ड्राय इंग्रेडियंट्स या पेस्टमध्ये छान मिक्स करून घ्यायचे 2 बॅचेसमध्ये. एकदम सगळं ॲड नाही करायचं, हळूहळू ॲड करायचं. इतकं सोपं आहे. लिटरली मोजून 10 मिनिटांमध्ये आपल्या या केकचं बॅटर तयार होऊ शकतं. तुम्हाला जर असं वाटलं ना की हे मिक्सचर फारच कोरडं कोरडं होतंय किंवा नीट मिक्स होत नाहीये, तर आपण या स्टेजला याच्यामध्ये दूध सुद्धा ॲड करू शकतो. मी इथे लिटरली 2-2 चमचे एका वेळेस असं थोडं थोडं दूध ॲड करून मग हे बॅटर तयार करून घेत होते. मला एकूण 6 चमचे दूध लागलं. टॅपिओका स्टार्च म्हणजेच साबुदाण्याचं पीठ सुद्धा मी आत्ता इथेच ॲड केलं. तुमच्याकडे नसेल तरी चालेल, पण असेल तर नक्की वापरा. त्या स्टार्चमुळे ना बाइंडिंग जास्त छान येतं. सगळ्यात शेवटी अक्रोड ॲड केले आणि परत एकदा ते छान मिक्स करून घेतलं आणि डन, आपलं केकचं बॅटर तयार आहे. आता एका केक टिनला मी आधीच तूप लावून ठेवलं होतं, याच्यामध्ये हे सगळं बॅटर ट्रान्सफर करून घ्यायचं आणि त्याची छान लेवल करून घ्यायची. मी पुन्हा एकदा वरून थोडेसे अक्रोड पेरले होते जस्ट छान दिसण्यासाठी. आणि आता हा केक बेक करून घ्यायचा. हा केक अर्ध्या तासासाठी 175 डिग्री सेंटीग्रेडला मी बेक केला. टूथपिक थोडीशी मॉइस्टच असायला हवी. अँड डन, आपला केक तयार आहे. आणि आता सगळ्यात अवघड काम, पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे, साधारण एक अर्धा तास, आणि त्याच्यानंतरच आपण स्लाइस करू शकतो हा केक. चला बघूया कसा झालाय.
ओ येस, परफेक्ट. एकदम मॉइस्ट आणि डेन्स असा आपला चॉकलेट बनाना वॉलनट केक तयार आहे. एकदम गिल्ट फ्री आहे. सो बनवा आणि एन्जॉय करा.